Shri Swami Samarth. Swami Shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. जेव्हा आपल्यावर संकट येतं, मग ते आर्थिक, मानसिक किंवा शारीरिक असू दे, तेव्हा आपण देवाचा धावा करायला सुरुवात करतो. देवाने आपल्या संकटातून बाहेर काढावं अशी इच्छा असते. त्यासाठी आपण कोणताही उपाय करायला तयार होतो. अशी एक स्वामींची आणि दत्तगुरूंची सेवा उपासना आहे. ती म्हणजे गुरुचरित्रामध्ये एक ओवी आहे. ती बावन्न वेळा म्हटलात तर तुमच्यावर आलेलं कोणतंही संकट असू द्या, त्यातून तुमची सुटका नक्की होईल. गुरुचरित्र हा पवित्र ग्रंथ आहे आणि या ग्रंथाची अनुभूती कित्येक जणांना आली आहे. कित्येक जण या गुरुचरित्र पारायण करतात आणि त्याचं फळ त्यांना मिळतं देखील. असा हा जागृत ग्रंथ आणि या ग्रंथामधील ओवी जी आपल्याला संकटातून वाचवणार आहे, ही ओवी तुम्हाला गुरुवारी म्हणायची आहे. सकाळी लवकर उठून आपली नित्यकामे करून देवाची पूजा करायची. नंतर एक पाट मांडून त्यावर वस्त्र टाकायचं. त्यावर दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची. त्यांना हार फुले अर्पण करायची. त्यांची मनोभावे पूजा करायची. आपल्यावर जी काही अडचण आली आहे ती एका पांढऱ्या कागदावर हळदीने लिहायची. अक्षर चांगले नाही आली तरी चालेल, त्यामागची भावना महत्त्वाची आहे. व्यवस्थित लिहिण्याचा प्रयत्न करावा. हा कागद घडी करून दत्तगुरूंच्या प्रतिमेजवळ ठेवावा. त्यानंतर गुरुचरित्रातील एक ओवी बावन्न वेळा म्हणा. ती ओवी याप्रमाणे आहे. उद्धरवया भक्तजना अवतरलासी नारायणा, वासना जशी भक्तजना संतुष्टावे तेने परी, ऐसी तुझी ब्रीदख्याती वेदपुराणे वाखाणीती, भक्तवत्सला श्री गुरुमूर्ती विनंती माझी परिसावी. ही ओवी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देत आहे. ही ओवी म्हणताना मनात कोणतीही शंका न ठेवता ही ओवी बावन्न वेळा म्हणा. शक्य असल्यास या दिवशी उपवास करा. उपवास केल्याने उपासनेला बळ प्राप्त होते. बावन्न वेळा पठण केल्यानंतर दत्तगुरूंची आरती करा. नैवेद्य म्हणून काहीतरी गोड पदार्थ दाखवा. कोणतीही उपासना करताना ती मनापासून आणि मन एकाग्र करून करावी, मग त्याचं फळ आपल्यावर आपल्याला लवकर मिळतं. श्री गुरुचरित्र जागृत ग्रंथ आहे आणि या ग्रंथाचा अनुभव येतोच येतो. तुम्ही सुद्धा या ग्रंथाचा अनुभव घेऊन बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.